सांगलीत पांढरी काठी दिन उत्साहात साजरा, जनजागृती रॅलीसह शंभर अंध बांधवांना काठी वाटप. जागतिक पांढरी काठी दिनानिमित्त राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणे आणि सांगली शाखेतील समस्त अंध भगिनी व बंधू यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली शहरात जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा मुख्य उद्देश अंध व्यक्तींच्या सुरक्षिततेबद्दल आणि त्यांच्या हक्काबाबत समाजात जागरूकता निर्माण करणे हा होता. ही भव्य रॅली सांगलीतील काँग्रेस भवन येथे सुरू झाली व सिव्हिल चौक येथे तिचा समारोप झाला. या रॅलीमध्ये अंध बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीनंतर सांगलीतील रोटरी हॉल येथे एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शंभर गरजू अंध बांधवांना पांढऱ्या काठीचे मोफत वितरण करण्यात आले. हा उपक्रम अंध व्यक्तींना स्वावलंबी बनवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले. या कार्यक्रमासाठी विभागीय शाखा पुणे आणि कोल्हापूर शाखेचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने स्थानिक कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. संकल्प सांस्कृतिक युवा फाउंडेशन डॉक्टर रियाज मुजावर, रोहितजी शिंदे, जहीर मुजावर व केमिस्ट्रीचे संचालक शिवाजी शिंदे यांचे या संपूर्ण उपक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सांगलीचे प्रतिनिधी श्री गोविंद पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री सालम नदाफ यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांगलीचे प्रतिनिधी सर्वश्री दावल शेख, महेश काळगे, कयूम पठाण, बाबासाहेब खिलारे, अब्दुल पठाण, तानाजी पाटील तसेच सांगलीतील इतर अनेक कार्यकर्त्यांनी मोलाचे परिश्रम घेतले.
आणि त्याच्यानंतर त्याचा आयक्यू इतका छान असतो, म्हणजे देवानी काही गोष्टी दिल्या असतात तर दुसऱ्या गोष्टीमध्ये थोडं जास्त त्याचा आयक्यू इतका छान असतो की त्याला I I टीची एंट्रन्स एक्झाम मध्ये त्याचा रँक होतो, पण भारतामध्ये I I T मध्ये अंध व्यक्तींना ऍडमिशन मिळत नसल्यामुळे त्याला तर तो इंटरनॅशनल ट्रॅव्हल करतो. आणि I think he is the first person to go to U S, अमेरिकेला जाऊन त्यांनी एम I T म्हणजे नॉर्मल व्यक्तीला सुद्धा ज्या ठिकाणी अडचण असतात त्या ठिकाणी त्यांनी आणि ते सुद्धा मेरिटवर जाऊन आणि तिथला सगळा खर्च त्या युनिव्हर्सिटीने उचलला. त्याच्यानंतर त्यांनी आल्यानंतर ह्या ठिकाणी बोरान इंडस्ट्री स्थापन केली आणि बऱ्याच लोकांना त्यांनी काम दिले. बाकी बरीच मोठी स्टोरी आहे, तुम्ही पिक्चर बघू शकता. आपल्यामध्ये सुद्धा जसं बोलता बोलता काय की विशाल सर आहेत, ज्ञानू सर आहेत, त्यांनी सुद्धा बोरांसारखं काम केलंय. ते ऑलरेडी बँकेमध्ये मोठ्या पदावर काम करतायत, अधिकारी आहेत. त्यांनी आता सांगितलं की त्यांचे एक मित्र आहेत ज्यांनी आता इंटरनॅशनल क्रिकेट प्लेअर मध्ये आपलं नाव बोललेलं आहे, ते क्लास वन अधिकारी आहेत. बाकी नदाफ आहेत, पाटील आहेत, बरेच लोक आहेत त्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं आहे. त्यामुळं ही व्हाईट कॅप ही कुठली असमर्थतेचं प्रतीक नाही, सामर्थ्य आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहे तुमच्या.
आलं तर सगळ्यांना मी बेस्ट विशेस देतो व्हाईट केन इंडस्ट्रीसाठी आणि तुमच्यामध्ये सुद्धा ती प्रतिभा आहे. त्यामुळे जे काही लोक ऑलरेडी आपल्या करिअरमध्ये मोठ्या पदावर पोहोचलेले आहेत आणि त्यांनी संघटना स्थापन करून बाकी लोकांना आपल्या हेल्प करण्याचा प्रयत्न केलाय, ही खूप ह्याची म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. आलं साहेब, की स्वतःपुरते न थांबता त्या लोकांनी बाकीच्या लोकांना सुद्धा मागच्या वेळी सुद्धा मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी हा प्रयत्न केला होता. I think बालगंधर्वला तो प्रोग्राम झाला होता, मी अवेलेबल होऊ शकलो होतो त्या दिवशी. आज सुद्धा जस्ट मी मिरजेला आलेलो आहे, बाहेर होतो आठ दिवस, पण I think आज काळ आणि वेळ एकत्र मी तुमच्यावर आलो. तर माझ्याकडून जे काही करता येते ते आणि आमच्या सगळ्यांकडून जे काही करता येते ते आम्ही करतो. पण तुमच्यातले ज्या लोकांनी आपले आयुष्य घडवलं आहे किंवा आपले करिअर घडवलंय, त्या लोकांची जबाबदारी आहे की बाकीच्या लोकांना प्रेरणा द्या, कारण you are the best person जे एक्झाम्पल क्रिएट करू शकतात, केलेलं आहे आणि ते लोकांना प्रेरणा देऊन त्या ठिकाणी त्यांचे आयुष्य सुखकर करू शकतात. Thank you.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.